गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या भाविकांना टोल माफी. 23 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर या कालावधीत टोल फ्री प्रवास करता येणार. उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा महत्त्वपूर्ण निर्णय. बाप्पाच्या आगमनाला काही दिवसच उरलेत, त्यामुळे बाप्पाच्या आगमनाची उत्कंठा आता प्रत्येकालाच लागली आहे. त्यात कोकणातला गणेशोत्सव म्हणजे कोकणी माणसाच्या संस्कृतीची आणि परंपरेची एक आगळी ओळखच. प्रत्येक कोकणी माणूस गणपतीला कोकणात आवर्जून जात असतो. म्हणूनच गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या भाविकांना टोलमाफी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलाय. 23 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर या कालावधीत मुंबई बेंगळुरू राष्ट्रीय महामार्ग, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग तसंच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अखत्यारीतील रस्त्यांवरील टोल नाक्यांवर वाहनांना आणि एसटी बसेसना टोलमाफी मिळणार आहे. यासाठी गणेशोत्सव 2025 कोकण दर्शन या नावाचे विशेष टोलमाफी पास देण्यात येणार असून त्यावर वाहन क्रमांक आणि वाहन मालकाची माहिती नोंदवली जाणार आहे. हे पास संबंधित प्रादेशिक परिवहन अधिकारी, पोलीस आणि वाहतूक विभागाकडे उपलब्ध असतील. परतीच्या प्रवासासाठी देखील हेच पास ग्राह्य धरले जाणार आहेत. यामुळे गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या भाविकांना टोल फ्री प्रवास करता येणार आहे. काही दिवसांपूर्वी शिंदे साहेबांनी मुंबईतील गणेश मंडळांना लागू होणारा अवाजवी वाढीव दंड रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. इतकंच नाही तर गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जाही देण्यात आला आहे. त्यासाठी आपल्या सरकारनं तब्बल 11 कोटींच्या निधीला मंजुरी दिली आहे. यामुळे यंदाचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात, दिमाखात साजरा होणार आहे. आपले सण, उत्सव, परंपरा ही आपल्या महाराष्ट्राची, मराठी जनांची ओळख आहे. त्यामुळे मुख्यमंत्रीपदी येताच शिंदे साहेबांनी सण उत्सव जल्लोषात साजरे करण्याची परंपरा सुरू केली आणि परंपरेचा हा धागा सदैव जपण्यासाठी शिंदे साहेब कटिबद्ध आहेत.